नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या दंगल महापालिकेची या विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत विलेपार्ले पूर्व इथल्या साठे महाविद्यालयामध्ये. महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. येत्या 21 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. या मतदारांमध्ये सर्वात मोठा वर्ग आहे तो युवा मतदारांचा. हा असा वर्ग आहे की ज्यांनी आत्तापर्यंत राजकारणाकडे पाठ फिरवली होती, परंतु गेल्या काही वर्षांपासून या वर्गाचा राजकारण आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये असलेला सहभाग आणि रस दिवसेंदिवस वाढत चालला आहे. हा असा वर्ग आहे की ज्याला या समाजाकडून काही आशा, अपेक्षा आणि बदलांची नक्कीच अपेक्षा आहे. त्यांच्या अपेक्षा काय आहेत, स्वप्नातली त्यांची मुंबई काय आहे आणि त्यांच्या समस्या आपण आज जाणून घेण्यासाठी इथे जमलेलो आहोत. तुम्ही या एकंदर निवडणूक प्रक्रियेकडे कसं बघतात एक तरुण म्हणून?
निवडणूक करताना विकासच बघितला जाणार की आपल्या त्यांच्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्यांनी तसं केलं पाहिजे. त्यामुळे मी तरी विकासाकडे बघीन त्यांच्या.
जेव्हा आम्ही या मतदानाच्या प्रक्रियेकडे आणि एकंदरीत निवडणुकांच्या या कालावधीमध्ये पाहतो, तेव्हा आम्हाला असं वाटतं की आपल्याला प्रत्येक वेळेस आपण इतके वर्ष ज्या निवडणुकांचे अजेंडाज आणि हे पाहतोय, तेव्हा आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं की आता निवडणुकांवर मध्ये आपण बरेच वेळा एक अस्मितेचा मुद्दा आणि भाषेचा मुद्दा वगैरे मुंबईच्या निवडणुकीत पाहिलेला आहे आणि आता पक्षही सगळे वेगवेगळे होऊन लढत आहेत, तर त्यांचे आता मतदानाच्या अजेंडा आणि त्यांच्या एकंदरीत आश्वासनांमध्ये सुद्धा बदल झालेला आपल्याला दिसतो. तर आपण विचार करून मतं देण्याची आवश्यकता आहे आणि विकासाच्या मुद्द्याला प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे असं आम्हाला तरी वाटतं.
रस्त्यावरती जे खड्डे असतात जेणेकरून वाहतूक कोंडी होते, अनेक निष्पाप लोकांचे त्यामध्ये बळी जातात. आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे गेल्या 25 वर्षापासून ह्या राजकारणी लोकांनी आघाड्या करून बिघाड्या केल्या, युती करून घटस्फोट घेतले, काडीमोड घेतला आणि यामध्ये मुंबईकरांना खऱ्या अर्थाने एका फूल बनवण्याचं काम ह्या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. मला एक तरुण मतदार आणि यंदा प्रथमच आयुष्यातलं पहिलं मतदान या ठिकाणी आम्ही तरुण मुलं करणार आहोत. आमचं सर्वांचं एवढंच म्हणणं आहे की विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे. मुंबई स्मार्ट सिटी जसं आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं आहे की मुंबईला आपल्याला स्मार्ट बनवायचं आहे, त्या पद्धतीचा एजेंडा सर्वांनी राबवला पाहिजे.
मी नक्कीच विकासाचा मुद्दा पहिला त्याला प्राधान्य देईन. त्याच्यानंतर युवकांना आता सध्या जी कामांची गरज आहे, म्हणजे ग्रॅज्युएट होऊन जे बेरोजगार वगैरे असतात त्यांच्यासाठी जो पक्ष काम करेल त्याच्यासाठी नक्कीच प्राधान्य द्यायला आवडेल.
लोकांना स्वतःचं बोलतात लोकशाही पाहिजे, स्थापन झाली पाहिजे, त्यात प्रत्येक वेळी गुंडांचं राज्य नको आहे.
एक तरुण म्हणून जेव्हा तू मुंबईमध्ये फिरत असतोस तेव्हा तुला काय समस्या आहेत ज्या तू आतापर्यंत फेस केल्या आहे आणि त्यामध्ये बदल तुला अपेक्षित आहे?
नाही, मी अपेक्षित म्हणजे आता महानगरपालिकेचा मोठा घोटाळा म्हणजे रस्ते घोटाळा हा आपल्याला दिसतो. त्यामुळे रस्ते घोटाळ्याचा हा खूप मोठा मला इश्यू वाटतो. मी जेव्हा प्रवास करतो, लोकल ट्रेन्सचा हा प्रवास करतो, त्यामुळे विकासाला प्राधान्य दिलंच पाहिजे. त्याप्रमाणे ज्या लोकल सुविधा आहेत त्याच्यावरसुद्धा भर दिला पाहिजे असं मला वाटतं.
बदल म्हणजे विकास प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे आणि त्यातही म्हणजे गरीब जनतेला प्रत्येक ठिकाणी म्हणजे दाबण्यात येतं, त्यांचा आवाज बंद करण्यात येतो. म्हणजे कोणती केस झाली गरिबांवरती तर अन्याय झाला तर ते दाबण्यात येतो, ते न होता त्याच्याविरुद्ध आवाज उठवण्याची ताकद गरिबांमध्ये यायला पाहिजे.
एक तरुणी म्हणून जेव्हा तू बाहेर पडतेस तेव्हा काही समस्या तुझ्या असतील, तर त्या समस्या गेल्या नगरसेवकांनी जी आश्वासनं दिली आहेत तुझ्या एरियामध्ये असताना ती पूर्ण झाली असं तुला वाटतंय का?
अजून पूर्ण नाही झाली आहेत ती, कारण की विकासाचा मुद्दा बघितला तर मुलींच्या आरक्षण ह्यासाठी अजून मुलींना पूर्णपणे आरक्षण मिळालेलं नाही आहे, तर तो मुद्दा मला सध्या तरी इम्पॉर्टंट वाटतो आहे.
पालिकेचा कारभार हा सगळ्यात पारदर्शक कारभार होता असा एक अहवाल समोर आला आहे, तर तुम्हाला खरंच असं वाटतं का की पालिकेमध्ये भ्रष्टाचार हा अजिबात नाही आहे आणि ही पालिकेचा कारभार भ्रष्टाचारमुक्त आहे?
मुळात पालिकेमध्ये भ्रष्टाचार होत असतो, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार होत असतो. भ्रष्टाचार करणं म्हणजे त्यात सामान्य माणूसही जबाबदार असतो आणि बाकीचेही. पालिकेत भ्रष्टाचार आहे थोडाफार प्रमाणात, पण तरी तो इतर गोष्टीपेक्षा कमी आहे. त्यामुळे केंद्राने दिलेलं पालिकेचं पारदर्शी कारभार हे मला थोड्याफार प्रमाणात बरोबर वाटतं आणि चुकीचंही.
तुम्हाला असं वाटतं का की आता शिवसेना आणि भाजप या दोघांचाही ब्रेकअप झाला आहे, तर पक्षांनी निवडणूक लढवताना युती आणि आघाडी करून लढवावी की स्वबळावर लढावा, याच्यावर तुमचं काय?
स्वबळावरतीच लढावी असं वाटतं, कारण दोन्ही पक्ष वेगळे झालेलेच आता, पण युती ही शेवटी होईल असं मला वाटतं, कारण मेजॉरिटी मिळेल असं वाटत नाही नंतर निवडणुकानंतर. त्यामुळे स्वबळावरती आता लढणं बेटर वाटतं.
हो, स्वबळावरच लढवाव्यात. कारण की जेव्हा दोन पक्ष युती करतात तेव्हा कुठे ना कुठे सत्तेवर आल्यावर त्या दोघांमध्ये जागेवरून काही ना काही भांडणे लागतातच आणि त्यामध्ये गरीब जनता पिसली जाते. त्यामुळे स्वबळ असलं तर एकच सत्ता असेल एकाच पक्षाची आणि निर्णय चांगल्या प्रकारे घेता येतील.
विकास तसा झाला आहे थोडाफार प्रमाणात, म्हणजे मुंबई महानगरपालिकेने विकास केलेला आहे तसं बघायला गेलं तर. पण कसं आहे, युती असल्यामुळे शिवसेनेने कोणतं काम करायला घेतलं की BJPची माणसं त्यात आडकाठी करतात आणि मग BJPने काम करायला घेतलं की बाकीचे असतात आडकाठी. त्यामुळे आता स्वबळावर लढणं हे उलट त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी फायदेशीर आहे. म्हणजे त्यांची स्वबळावरती लढून त्यांची सत्ता आली प्रत्येक म्हणजे शिवसेनेची आली किंवा BJPची आली तर त्यातच त्यांचा फायदा आहे, कारण की मग लोकांचा विकास होईल आणि त्यात मुंबई पुढे जाईल.
नगरसेवक म्हणजे स्थानिक पातळीवर आज गुंडा किंवा अशा प्रकारची एक इमेज तयार झाली आहे, ती कुठेतरी पुसली जाऊन त्यांनी लोकांमध्ये विश्वासाची भावना निर्माण करावी, जेणेकरून लोक त्यांना आपल्या समस्या सांगतील आणि अधिकाधिक युवांना पक्षांमध्ये सहभागी करून घेतलं जावं, जेणेकरून त्यांच्या संकल्पनांचा पक्षालाही फायदा होईल आणि निश्चितच मुंबईच्या विकासासाठी देखील फायदा होईल.
मुंबईकर ऑक्सिजनवर कमी आणि वाहतुकीवर जास्त चालत असतात. मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वतःची वाहतूक व्यवस्था आहे, ती पण ते तेवढ्या प्रमाणे सक्षम नाही आहेत. विकास तसा त्या मुंबई ही स्मार्ट, मुंबई ही ऐतिहासिक शहर आहे, त्यामुळे ते आज 10 वर्ष लोकांच्या पुढे पण ते स्मार्ट नाही आहे. विकास झालेला आहे पण तो विकास वरवट झालेला आहे. कायमस्वरूपी विकास होणे आवश्यक आहे. क्रांती विकासाची क्रांती झालेली, उत्क्रांती झालेली त्यामध्ये.
कार्यक्षम उमेदवारांना मत देण्याची आवश्यकता आहे. कारण कसं आहे की आपण आता या निवडणुकीच्या रणधुमाळीत जर पाहिलं तर आपल्याला एक लक्षात येतं, आता MIM सारख्या एका हैदराबादच्या स्थानिक पक्षाने मुंबईच्या निवडणुकांमध्ये आपला प्रवेश केला आहे. तर म्हणजे आपल्याला कुठेतरी कार्यक्षम उमेदवारांची आवश्यकता आहे. MIM हा स्थानिक पक्ष आहे, मुंबईत तो कितपत कार्य करू शकेल यावरती शंका आहेत आणि 65 जागांवर दावा सांगतो MIM सारखा पक्ष. तर आपण विचार करण्याची आवश्यकता आहे की आपण कोणत्या आधारांवर मतदान करणार आहोत. आपल्याला फक्त भावनेच्या आधारावरतीच मतदान करायचं आहे की आपण कार्यक्षम उमेदवारांचं परीक्षण व्यवस्थित करणार आहोत, असं मला वाटतं.
एक तरुण म्हणून तुमच्या या सगळ्या निवडणूक प्रक्रियेकडनं आणि उमेदवारांकडनं काय अपेक्षा आहे?
पारदर्शकता, भ्रष्टाचारमुक्त महानगरपालिका,
स्वच्छता, परिवहन व्यवस्था सर्व नीट पाहिजे.
24 तास पाण्याचा प्रश्न, 24 तास पाणी मिळावं हा प्रश्न ते व्हायला पाहिजे.
लोकांची समस्या आहे ती वेळेवर पूर्ण करावी.
लवकरात लवकर काम करावं.
तरुणांना आणि तळागाळातील कार्यकर्त्यांना संधी मिळावी.
महिलांना पूर्णपणे आरक्षण भेटलं पाहिजे.
तरुणांना रोजगार मिळावा.
मुंबईमध्ये कायद्याची उत्तम रीतीने अंमलबजावणी होणं आवश्यक आहे, त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
रस्त्याचा प्रश्न येतो, त्याचप्रमाणे स्वच्छतेचाही मुद्दा मोठ्या प्रमाणे घेतला पाहिजे, तो सॉल्व्ह झाला पाहिजे असं.
रस्त्यावरले खड्डे बुजवले पाहिजेत आधी.
आजही दैनंदिन जीवनामध्ये जगताना खूप समस्यांचा सामना करावा लागतो, तर त्या समस्या फक्त सॉल्व्ह व्हाव्यात एवढंच.
लोकांच्या काही अशा विशेष मागण्या नाहीत, त्यांच्या सामान्य मागण्या त्या पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्यांचा विकास झाला पाहिजे.
पारदर्शीपणा वाढला पाहिजे, कार्यक्षमता वाढली पाहिजे एकंदरीत महानगरपालिकेच्या आणि ॲडमिनिस्ट्रेशन जरा सुधारलं पाहिजे.
मला वाटतं की आपल्या पब्लिकचं पार्टिसिपेशन वाढलं पाहिजे. फक्त सरकारच हे करत बसणं नाही आहे, तर आपल्यासारखे युवकांनाही पुढे सहभाग घेतला पाहिजे अशामध्ये.
उमेदवारांनी फक्त नवीन नवीन स्कीम्स आणणं, पण ते अंमलात कसं आणणं हे त्यांनी आपल्याकडून म्हणजे पब्लिकनी ह्याच्यात हातभार दिला पाहिजे त्यांना. फक्त उमेदवार निवडून आपण बाजूला होतो हे आपलं हे नाही आहे.
उमेदवार फक्त स्टार्टिंगला आश्वासन देऊन नंतर गायब होतात, त्यानंतर ते दिसतच नाही जोपर्यंत वोटिंग घेत नाहीत. तर त्यांनी जे आश्वासन दिले ते कमीत कमी पूर्ण करावेत आणि सगळे कार्य नीट करावे.
ते आपली कामं बरोबर वेळेमध्ये कंप्लीट करावी. जे ते लोकं सांगतात की आम्ही हे करणार ते करणार, ते बरोबर वेळेमध्ये केलं पाहिजे आणि पब्लिकला सपोर्ट दिला पाहिजे. किंवा काय काय लोकं सांगतात ना की आम्ही हे करणार ते करणार आणि करत नाही, ते त्यांनी करावं वेळेवर.
एकंदर या सगळ्या युवांना फक्त विकास, विकास आणि विकासच हवा आहे. पहिल्यांदा हा वर्ग मतदान करणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी विकास हा एकमेव मुद्दा समोर ठेवूनच मतदान करावं. निवडणुकीसंदर्भातल्या अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.